नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला जसं माहीत असेल की पीक विम्याचे जे फॉर्म होते rabbi साठी ते भरायचे सुरू होते, तर त्याची जी तारीख आहे मित्रांनो पंधरा डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. एक रुपयामध्ये तुम्हाला पीकविमा भरता येणार आहे. हा पीकविमा कोणत्या वेबसाईटवरती भरायचा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही पीकविमा भरू शकता. आता हा जो पीकविमा आहे मित्रांनो, गहू, हरभरा, कांदा, rabbi, ज्वारी या पिकांसाठी तुम्हाला भरता येणार आहे आणि जी उन्हाळी जी पिकं असणार आहेत भात, भुईमुंग या पिकांसाठी सुद्धा भरता येणार आहे. आता उन्हाळी पिकांची जी तारीख आहे मित्रांनो ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आहे, परंतु गहू, हरभरा, कांदा, rabbi, ज्वारी या पिकांची जी तारीख आहे ती पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. म्हणजेच फक्त उद्याचा दिवस शिल्लक आहे. उद्याच्या दिवसामध्ये तुम्हाला हा पीकविमा भरता येणार आहे. तसेच मित्रांनो, पीकविमा भरल्यानंतर तुम्हाला त्याची ई पीक पाहणी सुद्धा करून घ्यायची आहे. ई पीक पाहणी करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे जितकं पीकविमा भरणं गरजेचं आहे. ठीक आहे, जी वेबसाईट आहे मित्रांनो, वेबसाईट सुद्धा आहे किंवा क्रॉप इन्शुरन्स या ॲपवरती जाऊन सुद्धा तुम्ही हा पीकविमा भरू शकता. आता त्याची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आहे मित्रांनो W W dot P M F B Y dot G O V dot in या पोर्टलवरती जाऊन सुद्धा तुम्ही पीकविमा भरू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.